नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत अ, तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी. अ, इथे आंदोलन कर म्हणजे जे आंदोलन करण्यासाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने ह्या ठिकाणी बिऱ्हाड अ, म्हणजे काय त्यांचं सगळं इथंच सगळं साहित्य घेऊन आलेले आहेत, ते आंदोलन करत आहेत. पण नेमकं ते आंदोलन त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण थेट आपण त्यांचे संपर्क साधूया. या ठिकाणी एकलव्य संघटनेचे अ, वाघ साहेब आहेत आपल्यासोबत. साहेब, हे जे आंदोलन चालू आहे बिऱ्हाड इथंच घेऊन, हे आपल्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने प्रांत कार्यालय यांच्या समोर बिऱ्हाड आंदोलन चालू केले आहेत. आमच्या मागण्या आहेत, ज्या भारतीय संविधानाने ज्या मूलभूत हक्क नागरिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ते संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार आजूपर्यंत आमच्या आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचलेला नाही. आजही आमचे गाव आदिवासी बांधव हे हे बेघर आहेत, भूमिहीन आहेत आणि विस्थापित असणारा हा समाज आहे. आणि एवढी वाईट परिस्थिती असताना एक वर्षापूर्वी जिल्हाधिकारी महोदयांनी या लोकांना राहता ते ज्या जागेवर राहतात त्या जागेवर घरकुल बांधून देण्यात यावे एक वर्षापूर्वी आदेश दिलेला आहे. परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी होताना आम्हाला दिसत नाही. एक वर्षापासून आमचे आदिवासी बांधव प्रांत साहेबांकडे जाय, बीडीओ साहेबांकडे जाय, भूमी अभिलेखकडे जा, हे इकडून तिकडे पाठवतात, ते तिकडे उबगून गेलेत. मग आज शेवटी नाईलाज असतो लोकशाहीच्या सनदशील मार्गाने या ठिकाणी आम्ही बिऱ्हाड आंदोलन चालू केलेलं आहे. या बिऱ्हाड आंदोलनाचा उद्देश असा आहे की ते आमचे ज्या नागरिक सुविधा जोपर्यंत आम्हाला स्थानिक लेवलला उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहोत, इथंच स्वयंपाक करणार आहेत, इथंच मुक्काम करणार आहोत, इथंच जेवण खावणं करून आमचे हे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की आपल्या आदिवासी अं, भावावर आपल्या असं अन्याय होत असं वाटतं का तुम्हाला?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. संविधानाने अधिकार दिलेला आहे, मूलभूत अधिकार म्हणून, मूलभूत नागरिक सुविधा मिळण्याबाबत असा संविधानिक आहे. आणि अन्न वस्त्र निवारा हा बाबासाहेबांनी दिलेला अधिकारच आहे संविधानाच्या माध्यमातून. म्हणजे आम्हाला निवारापासून वंचित ठेवण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे, इथली राजकीय नेते मंडळी करतात आणि तिथले स्थानिकचे लोक त्यांच्या जे काही शेतकरी आहेत त्या गटाला लागून जे आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी त्या गटामधून अतिक्रमण केलेलं आहे, त्यांच्या शेती आहेत, म्हणजे त्यांच्या शेती वाचवण्यासाठी प्रशासन सुद्धा त्यांना मदत करतायत, म्हणजे त्यांना हटवतायत, म्हणजे आमच्या आदिवासी लोकांना हटवतायत, पण जे अतिक्रमधारक आहेत, जे शेतकरी आहेत त्यांचा अतिक्रम काढण्यासाठी प्रशासन धजावत नाहीये, परंतु ह्या लोकांना तिथून हाकलून लावण्यासाठी प्रशासन तयार आहे. जर प्रशासन अशी जर जाणून बुजून आमच्या आदिवासी लोकांना जर हटवण्याचा प्रयत्न करत असेल, जातीवाद करत असेल, तर अशा काही अधिकारी असतील त्यांच्या सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. तुम्ही सवर्ण समाजाची बाजू घेताय, हा गरीब आदिवासी समाज आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, या पीडित शोषित वंचित समाजाला न्याय दिला पाहिजे. या न्यायाची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलोय साहेब.
बरं, तुम्हाला जोपर्यंत आता न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही इथं उपोषण करणार आहात का?
हो हो, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही दोन दिवस इथं थांबणार आहोत. दोन दिवस आता कसं थंडी वाऱ्याचे दिवस आहेत, हे लहान लहान लेकरं आहेत बघा, हे लहान लहान लेकरं किती दिवस इथं. आम्ही दोन दिवसानंतर हे बिऱ्हाड आंदोलन आमचं प्रांत साहेबांच्या दालनात चालू करण्यात आहे.
बरं, मुख्य मागण्या काय आहेत तेवढं सांगा.
हा, मुख्य मागण्या या लोकांना ते जे राहत आहेत त्या जागा भूमी अभिलेख कडून नोंदवून त्यांचं येणे करून त्यांच्या नावे त्या जागा देण्यात यावेत, म्हणजे जेणेकरून तिथं घर बांधून राहतील. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, पाचोरा तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने प्रत्येक गावात मोठ्या लोकसंख्येने आहे. प्रत्येक गावात समाज आहे, तिथं दफनभूमी नाही. जिथं दफनभूमी आहे त्या दफनभूमीवर गावातल्या काही धनधान्य लोकांनी अतिक्रम केले, शेती काढलेली आहे, कोणी खळं काढलेले आहेत, म्हणजे तिथं दफनभूमी केलेल्या प्रेतांची सुद्धा विटंबना होताना दिसत आहे. म्हणजे जिवंतपणे राहण्यासाठी आम्हाला जागा नाही, मेल्यावर दफनविधी करायला सुद्धा जागा नाही. ही शोकांतिका आहे. या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी आहेत, मग देशाच्या जर सर्वोच्च पदावर आदिवासी आहे तर मग खालच्या आदिवासींची एवढी वाईट वागणूक का दिली जाते राज्यकर्त्यांकडनं? या सर्व राज्यकर्त्यांचा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
बरं, आतापर्यंत मला इथं कोणी भेटण्यासाठी आलेलं होतं का?
पंचायत समिती काही विस्तार अधिकारी आले होते, पण ते चुकीचा निरोप घेऊन आले होते. त्यांच्या माध्यमातून साहेब आम्हाला असं माहिती झाला की जिल्हा अधिकारी महोदयांनी जो आदेश दिला होता ज्या यांना की त्या जागेवर यांना घरकुल बांधून देण्यात, जागा मोजून त्यांना घरकुल देण्यात यावेत, पण त्यांच्याकडून आम्हाला असं माहिती पडलं की तो तो जो प्रस्ताव पाठवला गेला होता तो चुकीचा होता म्हणे, त्याच्या नजर चुकीने तो प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांनी मंजूर केलेला आहे म्हणे, त्याच्यामुळे यांना पर्याय दुसरी जागा देण्याचा आमचा विचार चालू आहे. मग मला एक सांगा साहेब, नजर चुकीने तो प्रस्ताव साहेबांकडे गेला, नजर चुकीने साहेबांनी सह्या केल्यात, मग जिल्हा अधिकारी साहेब काय दारू पिऊन प्रशासन चालवत आहेत का? तुमचं पंचायत समिती काय प्रशासन दारू पिऊन चालवत आहेत का? तुम्ही शुद्धीवर नाही सह्या करत का? तुम्हाला म्हणजे तुम्ही अधिकारी म्हणून तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या तुम्ही जबाबदाऱ्या खालून प्रस्ताव कोणी पाठवला? ग्रामपंचायतने पाठवला पंचायत समितीकडे, पंचायत समितीने जिल्हा परिषदकडे प्रस्ताव पाठवला, जिल्हा परिषदने जिल्हाधिकारी महोदयांकडे प्रस्ताव पाठवला. म्हणजे सर्व शहानिशा करून ह्या लोकांना तिथं प्रस्ताव जिल्हाधिकारी महोदयांनी मंजूर करून दिलेला आहे. मग तुम्ही आज दुटप्पी भूमिका कसं काय घ्या? ती जागा चुकीने दिली गेलेली, दुसरी जागा द्यायची, आम्ही दुसरी जागा कसं काय आक्षेप करणार आहेत? तुमच्याच प्रशासनाने ती जागा दिलेली आहे या लोकांना, अलाउड केलेली आहे, आणि आता तुम्ही म्हणतात आमच्याकडे नजर चुकी, म्हणजे इथल्या अधिकारी, इथले प्रशासन मधले बसलेले हरामखोर अधिकाऱ्यांनी जोडाने मारलं पाहिजे. म्हणजे याच्यात त्यांची दुटप्पी भूमिका तुमच्या लक्षात आली का पत्रकार साहेब, की म्हणजे त्या गावातल्या जे धनधान्य शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी या लोकांची तुम्ही बळी देतायत, त्यांचा अतिक्रम वाचवण्यासाठी तुम्ही दुसरी पर्याय यांना जागा देतायत. म्हणजे ही दिशाभूल जर कोणी अधिकारी करत असेल, आदिवासी हा गांडूच्या अवलाद नाही. इथं आम्ही सनदशील बाबासाहेबांचा कायदा मानणारे लोक आहोत आम्ही.
अधिकार होतो म्हणजे तुम्ही दुटुपी म्हणजे त्या लोकांचं शेतकरी शेत- शेतकऱ्यांचं शेतातलं अतिक्रम वाट वाचवण्यासाठी गावातले लोक तुम्ही राजकारण करताय आणि ज्याला जो भूमिहीन आहे, बेघर आहे, त्याला तुम्ही वेठीस धरताय. मग यांच्या मुंड्या छाटल्या पाहिजे ना, यांच्या पूजा केल्या पाहिजे का? आज आम्ही इथं बसलो तेव्हा आम्हाला माहिती झालं की बुवा ह्या ह्या लोकांनी यांना दुतून दुसरी पर्यायी जागा द्यायची म्हणून. मी भावनेच्या ओघात बोलतो असं नाही, मी जे आहे ते बोलतोय. कोणी अधिकार असू दे, आदिवासींच्या विरोधात तुम्ही जाल, आदिवासींच्या आदिवासींची जर कोणी गळचेपी करत असेल तर त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आता तुम्ही आता आपण ऐकलात, आपल्या आता हे एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने इथं आंदोलन होत आहे. इथं सगळं त्यांचं घराचं म्हणजे बिऱ्हाडच इथं घेऊन आलेले आहेत. इथंच खाणं, इथंच झोपणं आहे आणि हे रास्ता आहे, इथं बसणं रास्ता आहे त्यांचं. त्यांना जर राहायला घर नाहीये, जागा जर देत नसेल सरकार तर जाईल कुठे? त्यांना नाविलाज आहे, त्यांना इथंच थांबावं लागेल, इथंच करावं लागेल. आणि जे शासन असेल, हे आदिवासी हे लोक तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता, त्यांची परिस्थिती काय असते. ह्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही. एक तुम्हाला त्यांची परिस्थिती दाखवतो, एक मिनिट तुम्हाला. आता हे तुम्ही यांच्याकडे जर बघितलं, यांची परिस्थिती अशी आहे. हे लोकांना बघा तुम्ही, ह्या लोकांना लिहिता येणार नाहीये, वाचता येणार नाहीये, यांना शिक्षणाचा काही अभाव नसतो. ह्या ठिकाणी शासनानं सुद्धा यांना जागा जागा करून दिली पाहिजे, राहण्यासाठी केली पाहिजे. आणि शेतकऱ्याची बाजू शेतकऱ्याची बाजू जे असेल ते नंतर करत बसा, पण हे जे घर आहेत यांचे पहिलं घर घर बसलं पाहिजे, यांचे संसार बसले पाहिजे आणि यांच्या मुलाचं शिक्षण झालं पाहिजे, त्याच्यानंतर त्यांनी बाकीकडे लक्ष दिलं पाहिजे. खरोखरच आहे. आणि आता आपण त्यांची बाईट घेतलेली आहे, वाघ साहेबांची घेतलेली आहे, त्यांनी तर सांगितलेलंच आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाहीये तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहोत. आणि खरोखरच जर सरकारनं थोडंफार वाटलं की खरोखरच हे आज हे बेघर आहे, त्यांना जागा नाहीये, जर जागा नसेल तर त्यांच्या नावावर करून दिलं पाहिजे आणि याला कुठेतरी स्थानिक केलं पाहिजे गव्हर्नमेंटने. धन्यवाद.